शिर्डीला श्री साईबाबाच्या दर्शनासाठी देश विदेशातून मोठ्या संख्येने साई भक्त येत असतात. गुरुवारी 8 ऑगस्ट रोजी सिंगापूर येथून 12 पुरुष व 28 महिला अशा एकूण 40 विदेशी साई भक्तांनी शिर्डीला भेट दिली. श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. त्यांच्याशी मनमोकळेपणाने चर्चा केली. श्री साईबाबाच्या दर्शनामुळे मन शांत व समाधानी प्रसन्न झाल्याचे या विदेशी साई भक्तांनी यावेळी सांगितले. तसेच या 40 विदेशी साई भक्तांनी संस्थानच्या हॉलमध्ये मनोभावे श्री साई सत्यव्रत पूजा केली व श्री साईबाबाचे आशीर्वाद घेतले.
ऐसा समझकर दोनों को बंदी बनाकर राजा के सामने खड़ा करते हैं. राजा उनको किले के घनघोर कारागार में डालने की आज्ञा करता है. इस वैश्य के घर पर भी चोरी होती है. चोर सारा द्रव्य लेकर भाग जाते हैं. दूसरे दिन भिक्षा मांगकर खाने की बात करते हैं. एक दिन जब उसकी कन्या कलावती भिक्षा मांगकर एक ब्राह्मण के घर पर गई थी, तो वहां पर उसने अपनी मन की मनोकामनाएं पूर्ण करने वाले सत्यनारायण भगवान के व्रत को देखा. वहां पर बैठी है.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.